आणि कुठल्या गोष्टीची बकऱ्याची नाही, माणसाची नाही, कुठल्या गोष्टीची अडचण आली नाही. खरोखरच थोरातवाडी गावाचं कौतुक करावं एवढं कमी आहे. आज गेले आठ दिवस झाले, किती वेळा दोन तीन दिवस पाऊस जरी आला तरी पब्लिक काही कमी नाही. देवाला लोक येणार तेवढे येतात. या अशी मंडपची सोय, अशी भरपूर अशी सोय केली. थोरातवाडी गावाने कुठल्याही मामांच्यासाठी काही काम, कुठलंच काम कमी केलं नाही. त्याबद्दल थोरातवाडी गावासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. आणि खरोखर बरं का, आणि sound system, sound system Bhujbal sound system खरोखरच त्यांनी माईकचं कमी करून दिलं नाही. आज आमच्या वाघेकडनं लाईट आहे, लाईटचं कमी करून दिलं नाही. खरोखरच नेता भावांनी एवढं सहकार्य केलं, त्याबद्दल नेता भावासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. सगळ्यांचंच मनपासून हार्दिक अभिनंदन. खरोखर सगळ्यांनी सहकार्य केले. असंच मामाची बकरी तुमच्या गावात जाणार येणार, कारण का खरोखर मामाचं लाडकं गाव झालंय, लाडकं गाव. साक्षीदारा ह्या गोष्टीचा न्याय स्वतः तीन वेळा देव निवदापाशी आला, निवद सोडला नाही. ज्या वेळेला मी तिथनं इथं आलो, पाटलाची जवळ घेतलं, पाटील एक देवाचं बांधत होतं. पाटलाजी म्हणलं इकडे या. पाटील पाच मिनिटं थांबा थांबा म्हणत होतं. पाटील तुम्ही इथं या, पाया पडा आणि देवाला मागून घ्या की जवा जवा मामाचा कुठलाही बघा येईल तवा तवा आम्ही सगळे मिळून सहकार्य करू. त्यावेळेला पाटील पाया पडलं, इथनं मागं फिरायच्या आधी आमचं तोंड पुढं होतं. मी म्हणलं पाटील देवानं निवद शिवला. धडा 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 पाटलाच्या डोळ्यातनं पाणी आलं. त्यामुळं खरोखरी लाडकं गाव आहे, मामांचं लाडकं गाव आहे थोरातवाडी गाव. त्याबद्दल खरोखर सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आज.
त्यांनी सगळ्यांना विनंती करतोय, शेवटचा दिवस आहे काल्याचा, सगळ्यांनी शांतता पाळा. पाठीमाग जायचंय महिलांनी, माम्या दर्शनाला या म्हणल्यानंतर जायचं, जा पाठीमाग चला. पंढरीनाथ महाराज की जय.
नम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय
सर्वांनी म्हणा.
बाळू मामा नम शिवाय
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हलसिद्धनाथ नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय हलसिद्धनाथ नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हलसिद्धनाथ नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय हलसिद्धनाथ नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल वीरदेव नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय विठ्ठल वीरदेव नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय मेंढी माऊली नमः शिवाय.
नम शिवाय ओम माऊली नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय भोले महाराज नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय मूळ महाराज नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय आत्मापूरचा राजा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय आत्मपुरुष राजा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय आत्मापूरचा राजा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय आत्मपुरुष राजा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय राजा घोड्या नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय राजा घोडा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय राजा घोड्या नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय राजा घोडा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय ज्योतिर्लिंगा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय ज्योतिर्लिंग नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय ज्योतिर्लिंगा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय ज्योतिर्लिंग नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय दत्त गुरु नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय दत्त गुरु नम शिवाय.
वैरगंगे काटाला गारगोटी गावाला मुळे महाराजा आदमापूर गावात मामांचा मठा त्या.
लागली गोड्या निवदाची चट, दया तुपान भरलेली ताट, आकोळे गावात वाजली गाठ. वेळेच्या वेळी मेंढ्या राखीतो, वरकंड्या मेंढीच्या गळ्यात लिंग. गोविंद गोपाळ हे दोघे बंधू जेवत होते दैवात लिंबू. जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतनं बाळूमामा जेवून गेला. आणि बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय,
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत बाबेर महाराज की जय.
की जय, की जय, की जय,
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग
जय बाळूमामा.
जय बाळू. बसा
हल.
बसा, भजन चालू करा.
सद्गुरु वाचून सापडे ना सोय, सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय.
रात विसावला जगत धनी, महासमाधी ही घेऊनी, महासमाधी ही घेऊनी. आदमापुराच्या भूमीत मरगुबाई मंदिरात विसावला जगत धनी, महासमाधी ही घेऊनी, महासमाधी ही घेऊनी.
बरं का, भंडाराचा दिवस कोणी मागू नका. उद्यापासून भंडारा तुम्हाला दिल्या जाईल. ज्यांना घरी न्यायचा आहे ना त्यांना उद्यापासून दिल्या जाईल. आज कोणी मागू नका.
शोक सागरात बुडाले
पाठी होय, वाडक्यांनी पाठीमागे जायचे पुरुषाच्या पंक्तीमध्ये.
दर्श.
वाडक्यांनी जेवाय कोणी बसू नका.
आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय.